डायरेक्टर दोन मिनिट त्या ड्रायव्हरने गाडी हातात धरली त्याला माहित असते ना की गाडीचा ब्रेक फेल आहे का टायर पंक्चर आहे गाडी हकलायला नाही ना पाहिजे नाहीतर त्याच्या परत पोरा घेऊन जाता तुम्ही याच्यात अचानक काय नुकसान होईल कोणाचे होईल आमचे आमचे आमची नुकसान होईल दोन तीन आठवड्यात अशी अशी करते मी आम्ही कशी काय त्याच्यात या पोरा कशी आम्ही पाठवू वरती चढत नव्हती म्हणून आधी मुलीनं उतरवलं खाली आणि बाकीच्या मुली होत्या बसमध्ये आणि ते माग रिव्हरीव्हास घेतो डायरेक्ट आतमध्ये परत आणि डायरेक्ट परतीच झाली आकडा आपण घेऊन यांच्या लोकांनी बस चालणीवर गेली आणि परत मार्गात वाकडी दिली चांगली गाडीतून चालते गाडीतून खाली उतरले

दबा कॉल नाही आला काय झालं मी असं पुराना कुटुंब दाखवतो नाही आपण संताय तू रिपेअरिंग करूनी ना आ मग पुराना बचावू दबा कॉल नाही आला ब्राह्मण हा बस कारण पुढचं आलेले गेलेले आहेत ना ते मुली बसलेले ना त्याच्यामध्ये तिथं मागेच झालं असं